नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा व्हिडिओचे सगळेजण आतुरतेने खूप वाट पाहत होता. अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी आज या ठिकाणी मुंबईच्या पेपर संदर्भात क्लिअर होणार आहे. मुंबई पोलीस लेखी पेपर तारखा याच तारखेला होऊ शकतो. मुंबईचा लेखी पेपर कोणत्या तारखा संभाव्य असू शकतात? बैठक व्यवस्था अहवाल हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. पोलीस चालक पोलीस चालक शिपाई आणि पोलीस कारागृह या मुंबईसाठीचे जे तीन पेपर बाकी आहेत, तीन पेपरांचंही या ठिकाणी शेड्यूल आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि पुणे कारागृहाचं सुद्धा मैदानी चाचणी जी आहे, मैदानी चाचणी सुद्धा लवकरच होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आता या संदर्भात तुम्ही म्हणशाल का सर आज काय मधीच सर व्हिडिओ? खरं तर हा व्हिडिओ मी बऱ्याच दिवसापूर्वी करणार होतो, परंतु जे रोज तुमचे कॉल येतात, एस एम एस, सर मुंबईचे पेपर कधी, मुंबईचे पेपर कधी, कुठपर्यंत अपडेट आलेली, काय अपडेट आहे का, त्या संदर्भातली अतिशय महत्त्वाची अपडेट मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो. अशाच महत्त्वाचे अपडेट, नवनवीन माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, मी जास्त उशीर नाही घेणार तुमचा, लगेच व्हिडिओला मी सुरुवात करतोय. काय महत्त्वाचे, आधी कोणतं परिपत्रक किती तारखेला आलं ते पाहणार आहे, त्या परिपत्रकाला आलेले किती दिवस झाले होते, त्यानंतर आज पेपरला कोणती बातमी आलेली, त्या पेपरच्या बातमीचा एक आढावा घेऊन पुढील कॅलेंडरमध्ये किती तारखा आहेत ह्या तारखा, आणि त्यानंतर आपली ऑनलाईन जी टेस्ट सिरीज चालू आहे मुंबई स्पेशल जी के आणि मराठी, ज्या ज्या विद्यार्थ्यांना मुंबईचा पेपर आहे त्यांनी ऑनलाईन टेस्ट सिरीज आपली लावायची. मित्रांनो, मी सगळं तुम्हाला प्रॉपर दाखवतो. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती असेल का जे विद्यार्थी स्पेशल मुंबई भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी मराठी आणि जी केची आपण ही जी आपली टेस्ट सिरीज अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज सर्वांसाठी एकत्रितरित्या आपण आणलेली. आणि विशेष म्हणजे ह्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे की लेक्चर पण तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटतं. मुंबई लेखीसाठी स्पेशल मराठी आणि जी के टेस्ट सिरीज आहे का जी एक डिसेंबरपासून सुरू झाली. आज बारावा पेपर आपला या ठिकाणी व्यवस्थितरित्या पार पडला, त्याचे लेक्चर पण रोज होतात. पन्नास मार्काची परिपूर्ण तयारी, सामान्य पंचवीस आणि मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न असणार आहे. बॅचचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, फक्त ऐंशी रुपये फीमध्ये तुम्हाला मराठी आणि जी केचे प्रश्न असणार आहे. सकाळी पेपर आणि संध्याकाळी त्या पेपरचं विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या ग्रुपच्या वतीने वैयक्तिक मार्गदर्शन असणार आहे. मुंबईची लेखी परीक्षा होईपर्यंत हा पेपर असणार आहे. खाली नंबर दिसतोय माझा nine seven double six eight five three six seven five, याच्यावरती ज्यांना प्रवेश करायचा असेल त्यांनी नाव नोंदणीसाठी म्हणजे लगेच प्रवेश करायचा, ऐंशी रुपये स्क्रीनशॉट आणि त्यानंतर तुम्ही प्रवेश करू शकता. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाल का सर हे काय, आता या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला अजून बऱ्याच पुढच्या काही गोष्टी दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी हा जो परिपत्रक आला ते तीन तीन तारखेला आला होता, तीन बाराला, म्हणजे आज तारीख आहे बारा, म्हणजे नऊ दिवसापूर्वीच हे परिपत्रक आहे, बरोबर. नऊ दिवसापूर्वी हे परिपत्रक आलं होतं, पण या परिपत्रकामध्ये त्यांनी माहिती काय दिली होती, काय सांगितलं होतं की मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा करता शाळा उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत. आता ही शाळा उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत हे त्यांनी सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक सांगितलं होतं अजून की चार बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत कार्यालयास खास दूतामार्फत सादर करावी. चार डिसेंबरपर्यंतच ह्या गोष्टी त्यांनी जमा करायच्या. आपण अजून समजू अजून चार दिवस त्यांना एक्स्ट्रा लागले असतील, म्हणजे चारचे आठ दिवस झाले असतील फार तर. आणि आठ दिवसापर्यंत त्यांनी काय केलं असेल का आठ दिवस तारखेपर्यंत त्यांनी ते दिलं असेल. म्हणजे आपली जी तयारी ही पूर्णपणे म्हणजे चार दिवस सांगितलं म्हणजे चार दिवसात कोण देणार नाही असं समजू का त्यांनी आठ दिवसामध्ये दिला असेल. आणि आपली ही तयारी जी आहे ही तयारी परिपूर्ण म्हणजे प्रॉपरली ही पूर्ण तयारी आपल्या ठिकाणी झालेली आहे, बरोबर. आता फक्त एक आहे की तारखा डिक्लेअर आणि डायरेक्टली हॉट हॉल तिकीट येणं हे. आता बरेच जणांचे मॅसेज येतात का सर हॉल तिकीट कधी येणार, कॉलेजात हॉल तिकीट कधी येणार का, या संदर्भात कुठलीच काही अपडेट नाही अजून. का मुंबई म्हणजे मी सांगितलं ना कुठलीच अपडेट नाही, काळजी करू नका, कुठलीच अपडेट नाही. मात्र त्याच्यात अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे आता तारखा शिल्लक राहिल्या फक्त दोन संडेच्या. त्या दोन संडेमध्ये कशा प्रकारे दोन किंवा तीन हा तर दो हा दोन संडे, तर ते दोन संडेच्या कशा पद्धतीनं आहेत किंवा किती तारखेला आपला पेपर संभव होऊ शकतो हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपण अजून एक पेपरला आज एक बातमी आली होती, त्या बातमी संदर्भात एक थोडक्यात बोलूया. का ही जी बातमी होती पोलीस भरती, मुंबई पोलीस भरती लेखीला मुहूर्त सापडेना, भरती रखडल्याने विद्यार्थी उमेदवार प्रत्यक्षात परीक्षेची तारीख जाहीर करण्याची मागणी. आता या ठिकाणी आज सांगितलं संपूर्ण महाराष्ट्रात सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती प्रक्रिया जवळजवळ संपत आली. अनेक उमेदवार निवड होणे प्रशिक्षणही घेत आहेत. मी शेवट सांगतो तुमचा पेपर किती तारखेला होणार प्रॉपरली सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. संपत आले आहे, अनेक उमेदवार निवड होणे प्रशिक्षण घेत आहेत, तर काही उमेदवारांचे प्रशिक्षण कालावधी वेतनही सुरू झाले आहे. परंतु मुंबई पोलीस शिपाई चालक बँड्समन व कारागृह यांची लेखी परीक्षा अद्यापही न झाल्यामुळे उमेदवार लेखी परीक्षेच्या प्रतीक्षेत अडचण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवली जात असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये सुरुवातीपासून उत्साहाचं वातावरण होतं, परंतु काही जिल्ह्यांची रखडलेल्या भरती प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. पोलीस भरती प्रक्रिया कालावधीमध्येच विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता असल्यामुळे भरती प्रक्रिया काही कालावधीसाठी पुढे ढकलण्यात आली होती. मात्र पंचवीस नोव्हेंबर चोवीस नंतर आचारसंहिता संपली, निकाल लागला, मुख्यमंत्र्यांची पण निवड झालेली आहे. आणि आता या भरती प्रक्रिया कधी होणार, काय होणार, यामध्ये लवकरच नवीन पोलीस भरती प्रक्रिया जाहीर केली जाईल असंही उमेदवारांमध्ये एक हे आहे. असे घोषित केल्यामुळे उमेदवारांना पुढे होणाऱ्या भरती प्रक्रियेचा वेध लागले आहे, परंतु वेध वेध लागले आहे परंतु जोपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन भरती प्रक्रियेसंदर्भातील आदेश देऊ शकत नाही याची उमेदवारांना जाणीव आहे. तरी पोलीस खात्याने गृह विभागाने या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे आणि ही नवीन भरती पूर्ण करावी. आजच्या पेपरचं कात्रण मित्रांनो बारा डिसेंबरच्या तुम्ही पाहू शकता. आता मग यांनी सांगितले की लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया पूर्ण व्हावी. मग आता ही जर भरती प्रक्रिया पूर्ण व्हायची असेल लवकर तर आपल्यासमोर बघा डायरेक्ट कॅलेंडर आणलंय मी, कामच असं असतं आपलं, आलं लक्षामध्ये. आता आपल्या पुढे तीन रविवार येतात, अजून दोन नाही तीन रविवार येतात. तर मी दोन का बोललो तर याचं कारण असे, आज बारा तारीख आहे, तेरा आणि चौदा आणि पंधरा, पंधराचा रविवार आपल्या हातामध्ये येत नाही, म्हणजे चौदा तारखेला एक शनिवारी आणि पंधरा तारखेला रविवारी, पण आपल्याकडे चौदा आणि पंधरा हे शनिवार रविवार आपल्या हातामध्ये भेटणार नाही, कारण की तेवढा वेळ नाही. कारण का जर असता चौदा पंधराला पेपर तर आपल्याला आजच शेड्यूल कळलं असतं, हॉल तिकीट आले असते. आता आपल्याकडे दोनच तारखा आहे डिसेंबरमधल्या, एक म्हणजे बा एकवीस बावीस आणि दुसरी म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस. एकतर बावीस तारखेचा रविवार किंवा एकोणतीस तारखेचा रविवार, ह्या दोन रविवारी आपला पेपर या ठिकाणी काय होऊ शकतो, होऊ शकतो. अन्यथा होणार नाही. फक्त हे दोन रविवार किंवा अठ्ठावीस शनिवारी पण होऊ शकतो किंवा एकवीस शनिवारी पण होऊ शकतो. पण आता प्रॉब्लेम असा आहे, आज तारीख आहे बारा, म्हणजे अजून बारा आणि दहा बावीस आहे, म्हणजे दहा दिवसामध्ये काहीही होऊ शकतं. लक्षात ठेवा, दहा दिवसामध्ये काही होऊ शकतं, काहीच विषय नाही. तुमचं त्यांनी चार तारखेपर्यंत कॉलेजचं सगळं मागितलं होतं, ते आठ तारखेपर्यंत आलं असेल, असं समजा दहा तारखेपर्यंत आलं असं समजा आजपर्यंत आलं असेल, आजपर्यंत जरी ते आलं तर हॉल तिकीट देणं आणि मुलांना बोलवणं एवढं मोठी काही गोष्ट नाही. त्याच्यामुळे हा पेपर बावीस किंवा एकोणतीस ह्या दोन तारखांना होऊ शकतो. आणि जर ह्या दोन तारखांना पेपर झालाच नाही समजा, तर पेपर आपला डिसेंबरच्या नव्हे तर जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये शंभर टक्के आपला पेपर होत असतो. म्हणजे पंधरा जानेवारीच्या तुमचं कदाचित सगळं उरकलेलं असेल, टोटली सगळं झालेलं असेल, कट ऑफ मेरिट वगैरे सगळं पंधरा जानेवारी वीस जानेवारीच्या आतमध्ये तुमचं झालेलं असेल, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याकडे आता दोनच संभाव्य तारखा आपल्या समोर आहेत, एक म्हणजे बावीस तारीख आणि एक म्हणजे एकोणतीस तारीख. ह्या दोन तारखांना आपला पेपर होतोय का नाही याच्याकडे सर्वांचं लक्ष लागले. पण माझ्या मते बावीस तारखेला जरी थोडी काही हे झालं तर एकोणतीस तारखेपर्यंत आपला पेपर कदाचित होऊ शकतो आणि एकोणतीस तारखेला आपला पेपर होईल. त्याच्यामुळं तारीख कधी सर, पेपर कधी होणार आहे, कशा पद्धतीने पेपर आहे, काय हे विचारायच्या भानगडीत कोणीच पडू नका, कारण का पेपर कधी होणार आहे कोणालाच माहीत नाही. मी एकदम खोलवरती चौकशी केलेली, कुठेही काही अजून त्याच्या संदर्भातले अपडेट नाही. फक्त शाळा बैठक व्यवस्थांची जी काही रचना आहे ती चालू आहे. शाळा बैठक व्यवस्था कशा करायच्या, कोणकोणत्या शाळा घ्यायच्या, पश्चिम वेस्ट कसं काय ॲड्रेस वगैरे ते सगळं आधी बनावं लागतं. मुंबई तिथे काय आपलं काय बाकीच्या जिल्ह्यांसारखं आहे का? मुंबईत म्हणजे गल्ली बोळात ज्या शाळा असतात त्याचे पत्ते ॲड्रेस तुम्हाला अप टू डेट द्यावं लागतात, त्यावेळेस विद्यार्थी त्या ठिकाणी वेळेत पोहोचू शकतो. त्याच्यामुळे ते नियोजन चालू आहे, हे चालू आहे. बाकी बैठक व्यवस्था शाळा त्यांच्यापर्यंत आलेल्या पण आहेत, सगळं नियोजन चालू आहे. आता फक्त तारीख डिक्लेअर करायची आणि तारीख डिक्लेअर केल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट या ठिकाणी द्यायचे आहेत. मात्र आपण पाहणार आहे नक्की काय होतंय काय नाही वगैरे वगैरे. ओके, तोपर्यंत तुम्ही आपला अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, आपला अभ्यास चालू ठेवा. जो आपला अभ्यास सुरळीत चालू आहे तो अभ्यास चालू ठेवा, सुरळीत चालू ठेवा. आणि तुमच्यासाठी मी तुम्हाला सांगितलेच की मी ही जी टेस्ट सिरीज आहे, ही टेस्ट सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अतिशय महत्त्वाची आपल्या हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी टेस्ट सिरीज आहे. जी के आणि मराठीसाठी स्पेशल टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. रोज त्याचे लेक्चर पण असतात. ऐंशी रुपयाची टेस्ट सिरीज आहे, पण ऐंशी रुपयात जवळजवळ दहा दिवसातच विद्यार्थ्यांना कळलं असेल की आपण फी ऐंशी रुपयाची भरली, त्याच्यामध्ये आपल्याला किती छान लेक्चर भेटले आणि मराठी आणि जी केचे क्वेश्चन सुद्धा किती टॉपचे भेटले. कारण का कोणताच विद्यार्थी आजपर्यंत पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवू शकलेला नाही. म्हणजे एकदम दर्जात्मक टेस्ट सिरीज असती. ह्या टेस्ट सिरीजला पण तुम्ही प्रवेश घेऊ शकता. अतिशय महत्त्वाची अशी टेस्ट सिरीज असणार मित्रांनो. प्रवेश आणि नाव नोंदणीसाठी माझा खाली नंबर दिसतोय, त्या नंबरला तुम्ही एस एम एस करायचा आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, म्हणजेच nine seven double six eight five three six seven फायला message करा आणि मला त्याच्यावरती तुम्ही एस एम एसद्वारे कॉलद्वारे त्याच्यावरती तुम्ही मला हे क एस एम एस करा शकतो, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि नक्की प्रवेश करा. कारण का अतिशय महत्त्वाची ही टेस्ट सिरीज असणार तुमच्यासाठी. कारण का तुम्हाला दोन ते म्हणजे कमसे कम दहा मार्क तर फिक्स या ऐंशी रुपयामधून दहा ते पंधरा मार्काची तुमची जोरदार तयारी होणार आहे. कारण आपण त्याच्यामध्ये चालू घडामोडीच्या प्रश्नांचा जास्त समावेश करत असतो, चालू घडामोडीच्या प्रश्नाचा, आणि मराठीचे तर पंचवीस एकदम दर्जेदार प्रश्न असतात. पहिले दहा पेपर आपण एकदम सोप्यात घेतले होते, आता पुढचे दहा पंधरा पेपर जे काही होतील तोपर्यंत आपण ते थोडे हार्ड पेपर घेणार. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. अशा पद्धतीने ही जी आपली टेस्ट सिरीज, ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता तुम्ही. मला मेसेज करा, खाली मी तुम्हाला नंबर दिला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माझा नंबर आहे. अशा पद्धतीने आपण आजचा हा व्हिडिओ केला होता का बैठक व्यवस्था अहवाल हा अंतिम टप्प्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती तिथपर्यंत आलेली आहे. मात्र आता फक्त एकच अडचण निर्माण आहे ते म्हणजे ज्या तारखा होऊ शकतात ह्या तारखेलाच होऊ शकतो, म्हणजे त्या तारखा कोणत्या असतील हे मी तुम्हाला सांगितले. त्या तारखा बावीस आणि एकोणतीस या दरम्यानच्या दोन तारखा आहेत आपल्याकडे सध्या, त्या दोनच तारखा शिल्लक आहे. कारण का उद्याचा जो रविवार आहे पंधराचा, त्या पंधराच्या रविवारला होणं शक्य नाही, कारण का तीन दिवसावर रविवार ठेपला आणि त्याच्या अजून काहीच अपडेट नाही. म्हणजे आपले बावीस आणि एकोणतीस ह्या दोन तारखेला संभाव्य होऊ शकतात. आणि जर नाही या दोन तारखेला झालं तर मग फर्स्ट वीक तुम्हाला फिक्स आहे. मात्र पंधराच्या आत तुमची जवळजवळ सगळी प्रोसेस कदाचित झालेली असेल किंवा होऊ शकते, कारण का आता युद्ध पातळीवरती काम चालू झालेलं आहे. कारण का सव्वीस तारखेला जे काही आपलं पंचवीस तेवीस तारखेला निकाल लागला, पाच तारखेला मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि त्याच्याच पूर्वी तीन तारखेला ते परिपत्रक आलं होतं. म्हणजे ॲक्च्युअली ते आधी पण दिलं होतं, तेच फक्त रिन्यू केलं होतं आणि त्याच्यावरती डेट चेंज करून आली ती. मात्र त्याच्या संदर्भातल्या ज्या काही अपडेट आहेत त्याच्या संदर्भात जी काही माहिती ती माहिती सगळी आपल्याला वेळोवेळी काय झाली त्या ठिकाणी भेटलेली आहे किंवा भेटत असते. त्याच्यामुळे एक काम करा की आता आपल्या अभ्यासावरच फोकस करा पूर्णपणे. पेपर होणारच आहे, त्यात काही अडचण नाही, काही ग्राउंड वगैरे नाही, आता आपलं फक्त पेपरच लेखी परीक्षा, त्याच्यामुळे त्याच्यावर पूर्णपणे फोकस करा. ओके, ठीक आहे, चालतंय. भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहिती घेऊन काय आली महत्त्वाची, तर तोपर्यंत मी रजा घेतो. मात्र एक गोष्ट करा मित्रांनो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज आपण या ठिकाणी देत असतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.